देशामध्ये अयोध्या तर महाराष्ट्रामध्ये नाशिकचं पुरातन kalarammandir सध्या राजकारणाचा केंद्रबिंदू ठरत आहे. कारण पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि उद्धव ठाकरेंपाठोपाठ आता मनसे अध्यक्ष राज ठाकरे देखील नाशिकच्या पुरातन अशा kalarammandirात रामरायाच्या दर्शनाला येणार आहेत. या ठिकाणी ते रामरायाचं दर्शन करतील, त्यानंतर महाआरती करतील आणि रामरायाचा अभिषेक पूजा देखील त्यांच्या हस्ते या ठिकाणी पार पडणार आहे आणि त्याची जय्यत अशी तयारी मनसेकडून करण्यात आलेली आहे. खरं तर मनसेचा उद्या अठरावा वर्धापन दिन आहे आणि तो वर्धापन दिन नाशिकमध्ये साजरा होणार आहे. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज ठाकरे आपली पक्षाची पुढची वाटचाल आणि भूमिका उद्या आपल्या सगळ्या राज्यभरातून आलेल्या पदाधिकारी कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी सांगणार आहेत, मार्गदर्शन करणार आहेत. आणि त्याआधी आज राज ठाकरे नाशिकच्या पुरातन kalarammandirामध्ये येत आहेत आणि त्याची जय्यत तयारी सध्या या ठिकाणी सुरू आहे. अगदी श्रीरामरायाची महाआरती आणि अभिषेक पूजा झाल्यानंतर मंदिर परिसरामध्येच राज ठाकरे या ठिकाणी वारकरी संप्रदाय आणि इतर संप्रदायातील साधू महंत आणि महत्त्वाच्या व्यक्तींशी वेगवेगळ्या विषयावर चर्चा करणार आहेत. सकाळी साधारणपणे नऊ वाजता राज ठाकरे हॉटेल एक्सप्रेस इनमधून kalarammandirामध्ये यायला निघतील. रस्त्यात ठिकठिकाणी त्यांचं जंगी असं स्वागत आणि सत्कार देखील कार्यकर्त्यांकडून केला जाणार आहे. आणि एकूणच या सगळ्या राज ठाकरे यांच्या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर शहरामध्ये ठिकठिकाणी मनसेकडून मोठ्या प्रमाणात बॅनरबाजी करण्यात आलेली आहे आणि वातावरण निर्मिती करण्याचा प्रयत्न देखील मनसेकडून करण्यात आला आहे. कॅमेरामॅन विकी कदमसह अभिजित सोनवणे, saam TV, Nashik.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.